Good morning friends, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसिका आपलं स्वागत करते. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे गव्हाच्या पापड्याची रेसिपी. ती कशी करायची तर चला जाऊ आता आपण रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ आणि रवा, हे मेन इन्ग्रेडियंट आहे. त्यासाठी आपल्याला तीन ग्लास गव्हाचं पीठ घ्यायचं आहे व अर्धा ग्लास रवा घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला दोघंही पीठ व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. दोघंही पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की त्यामध्ये आपल्याला ओवा घालायचे आहेत. ओवा घालून झाले की आपल्याला आवडीनुसार मिरची पावडर घालायची आहे, धना जिरा पावडर घालायची व हळद घालायची व हे सर्व जिन्नस घातलं की आपल्याला एकदा व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व घालून झालं की आपल्याला सर्वात शेवटी तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल घालून झालं की आपल्याला त्यानंतर परत एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पापड्या करताना आपल्याला थोडंसं तेलाचं मोहन जास्त घालायचं आहे. तुम्ही बघू शकता की पीठ मिक्स करताना थोडा गोळा तयार होतोय, अशा पद्धतीने आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवताना खूप मऊ पीठ भिजवायचं नाहीये, म्हणजे आपल्या चपातीसाठी भिजवतो त्यापेक्षा थोडं कडक पीठ भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता की पीठ छान भिजवलं गेलं आहे. तर आता आपण त्याला दहा ते पंधरा मिनिट रेस्ट करायला ठेवूया आणि त्यानंतर आपण पापड्या करायला घेऊया. पापड्या करण्याच्या वेळेस आपल्याला पहिले छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत व नंतर लाटायला घ्यायचेत. आणि ह्या पापड्या आपल्याला लाटताना एकदम पातळ लाटायच्या आहे व लाटून झाल्यानंतर त्याला फोकने आपल्याला किंवा सुरीने असे होल पाडायचे, म्हणजे त्या फुगणार नाहीत. आता पापड्या सर्व लाटून झाल्या आहेत. त्यानंतर आधी तेल गरम करून घ्यायचं व मंद आचेवर आपल्याला पापड्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या पापड्या तळण्यासाठी मोजून दोन ते तीन मिनिट लागतात, कारण त्या पातळ लाटल्यामुळे खूप वेळ लागत नाही. या पापड्या आपण करून प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकतो. या पापड्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या महिनाभर खराब होत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.